पुण्यात परंतु पुणे पुण्याचे पा, पालकमंत्री जे आहेत या सगळ्या संदर्भात कुठे भाष्य करताना पाहायला मिळतात ते गायब आहेत त्यांचे वकील तुमचे रिलेशन दाखवले जातात विरोधकांकडून ते वकील जे आहेत तुमच्या बरोबर एखाद्या वकिला समाज यांचा अर्थात असं आहे की एक नवा पाणी चार वरील छापल्या हा काही राष्ट्रीय भाषा आहे असं मला वाटतं आणि प्रत्येक गोष्ट नीट त्या ठिकाणी राष्ट्रीय केलं पाहिजे याची काही आवश्यकता नाही तिथं राज्याच्या गृहमंत्र्यांनी जी जबाबदारी आहे ती त्यांनी पाळलेली आहे ती दिसल्याच्या नंतर उभी याला एक वेगळं सोय द्यायची आवश्यकता हो नाही